नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की घरामध्ये धनहानी किंवा आर्थिक नुकसान होण्याचे कोणते अशुभ संकेत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, जसे धन प्राप्तीचे संकेत असतात त्याचप्रमाणे धनहानी होणार असेल तर आपल्याला काही महत्त्वाचे संकेत मिळत असतात. त्यामध्ये पहिला संकेत म्हणजे आपल्या घरातील पाण्याचा नळ ठिपकणे, नळ गळायला लागणे. तर मंडळी, नळ गळत असेल तर तातडीने दुरुस्त केला पाहिजे, कारण आपला खर्च वाढत जातो आणि आर्थिक फटका बसतो. धनहानीचा दुसरा संकेत म्हणजे घरातील तुळस सुकणे किंवा तुळशीचे रोप पुन्हा पुन्हा लावूनसुद्धा ते सुकत असेल तर हा धनहानीचा महत्त्वाचा संकेत आहे. तिसरा संकेत मित्रांनो तो म्हणजे सोने हरविणे. जर तुमच्या हातातून सोनं हरवले असेल किंवा सोन्याची एखादी वस्तू जर हरवली असेल, हा सुद्धा धनहानीचा महत्त्वाचा संकेत आहे. घरामध्ये जमिनीवर मीठ सांडल्यास हा सुद्धा धनहानीचा संकेत असतो. घरातील आरसा किंवा काच फुटणे किंवा काचेला तडा जाणे हे सुद्धा मंडळी धनहानीचे संकेत आहेत. तसेच घरामधील फोटो फ्रेम अचानक खाली गळून पडणे हा सुद्धा धनहानीचा संकेत आहे. घरामध्ये बारीक चिलटं खूप होणे, प्रचंड मोठ्या प्रमाणावर झुरळं झाले असतील आणि उपाय करूनही जात नसतील, हा सुद्धा मंडळी धनहानीचा मोठा संकेत आहे. घरामध्ये अचानक लाल मुंग्या येणे, दूध उकळून खाली सांडणे किंवा काचेची भांडी तुटणे हे सुद्धा धनहानी होण्याचे फार महत्त्वाचे संकेत आहेत. आपण एखाद्या शुभ कार्यासाठी घरातून बाहेर पडताना वाईट बातमी कानावर पडली तरी हा धनहानीचा अशुभ संकेत असतो. तर मंडळी, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या आजूबाजूला असंख्य घटना घडामोडी घडत असतात. त्यातून माणसाला विविध प्रकारचे शुभ अशुभ संकेतसुद्धा मिळत असतात. शकूनशास्त्रातही अनेक शुभ अशुभ संकेत सांगितलेले आहे. फार पूर्वीपासून मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे हे संकेतांचं ज्ञान जात असतं. धनहानीबद्दलचे काही अशुभ संकेत केवळ ज्ञान, मनोरंजन आणि पूर्वपरंपरागत माहिती पुढच्या पिढीला मिळावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.